इथे बघा सगळेजण हॉटेलला चालले आणि शंभू बोलते मी पण येते हॉटेलला.
पहिला जायचं ना, पहिला जायचं ना.
बघते बघा कसं.
ए मनीष दादा, मी पण येते तुमच्या हॉटेलला. मी वडा नाही खाल्ला ते भैयाचा, मला तुमच्या भैयाच्या हॉटेलला डोसा खायला.
कधी?
ए मनीष दादा, मी कुठं बसू? मी पुढे बसेन, तुम्ही पाठी बसा, मी पुढे बसेन.
क्या ऐसा कोई मंत्र है, ऐसी कोई बात है, क्या ऐसा कुछ है ऐसा?
त्या पलावमध्ये जायचं नाश्ता करायला तिकडे.
आता आम्ही खोनी पलावाला आलोय. इकडे तुम्ही बघू शकता आणि इकडचा व्ह्यू तर खूपच भारी आहे. असं वाटतं का आपण बाहेर देशातच आलोय. तुम्ही पुढे आता बघाच कसला व्ह्यू आहे इकडे.
दोन्ही हातांनी.
वाव, किती छान वाटते बघा, तसं आपण बाहेर गावी आले. तर आम्ही काढते नंतर. किती सुंदर नजारा आहे.
सोमवार की रात 9 बजे कल भी आज भी पर शाहरुख खान, शक्ति कपूर और सनी देओल का गुस्सा. किस्सा यूं है कि शाहरुख खान ने सिर्फ इतना कह दिया, वो देश के लिए गौरव लेकर के आया।
तर आम्ही पलावाला आलोय आज नाश्ता करायसाठी. प्रेयस, मनीष बघा केवढे लाजतात.
नाश्ता करायला आलेलो, पण इथे पाऊस बघा किती पडते. इथे बघा, जागा पण नाही बसायला. इथे बसायला लागलं असं बाहेर. मग आता आम्ही पुढे चाललोय नाश्ता करायला. बघू कुठे काय नाश्ता करतो आम्ही. एवढा पाऊस पडतोय.
फुकट.
ते सगळं पडत
<laughs> तिकडे पाऊस पडत होता आणि इथे पाऊस नाही परत बघा 5 मिनिटावर. रस्ते
याला बघ सगळं पाय तिथे.
इथून शॉर्टकट रस्ते आहे क्लासिकला जायला. आता आम्ही क्लासिकला चाललोय.
आम्ही क्लासिकला आलोय नाश्ता करायला सर्वजण.
येते मनीष प्रियंका. आता आम्ही हॉटेलमध्ये आलो. तिथे तिथे काही भेटलं नाही आम्हाला, खूप पाऊस पडत होता. मग आम्ही इथे क्लासिकमध्ये आलो. पहिली ऑर्डर आलेली आहे दोघांची आणि हा किती लाजते किती लाजते बघा.
त्यात आमचा डोसा आलेला आहे, केवढा मोठा आहे बघू शकता.
करिश्माने सुरुवात पण केली इथे. गर्दी बघू शकता तुम्ही.
आता आमचा नाश्ता करून झालाय आणि आता आम्ही घरी चाललोय. तर आता सिंबूचा आपण रिॲक्शन बघू, सिंबू दिसला तर. तर आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि मम्मी आणि मी खिडकालीला गेलेलो मंदिरावर पाया पडायला. आणि इकडे तुम्ही बघू शकता गर्दी तर खूपच होती.
आपल्याला तिथं जायचं, लाईन नाही थांबायचं असं आहे. शिंबूला इथं सोडायला लागतं महिनाभर. आ इथे आम्ही खिडकालीला आले आहे पाया पडायला. इथे बघ करिश्मा दिसते तुम्हाला आणि खूप गर्दी. आता आम्ही मंदिरावर आलेले, पाया पडून झालंय आमचं. इथे बघा किती भारी नजारा आहे, तुम्हाला दाखवते मी. इथून पण दाखव.
हा खिडकाळीचा मंदिर आहे बघा, किती मोठा आहे, खूप मोठा आहे आणि गर्दी पण खूप आहे.
इथे तुम्ही गर्दी बघू शकता मंदिरात.
नाही थांब बाई, तुझा हात का. इथे बघा मनस्वीने देवी करले, माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे. किती सुंदर काढले आणि इथे फुलं पण, वाव एक नंबर. हिने काढले आहे का ही मनस्वी, <laughs> छोटी मुलीने काढले. अजून काढले बघा इथे. ही मनस्वी.